नमस्कार, मी एजे आर सूरज गायकवाड. तुम्हा सर्व मध्यम वर्गातील कुटुंबातील सर्व प्रौढ, तरुण आणि किशोर वयातील मुलांना, त्याचबरोबर शहरी भागातील अनेक जे की अगदी एक कमवण्याच्या टप्प्यामध्ये आहेत आणि एक चांगल्या स्वरूपाची अर्थसाक्षरता ज्यांना अंगी भिनवायची आहे आणि एक समृद्ध जीवन जगायचे आहे असे सर्व मंडळी, त्याचबरोबर ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील तरुण वर्ग आणि प्रौढ वर्ग या सगळ्यांसाठी घेऊन आलेलं हे Farmingo Tech Finance हे आपलं नवीन यूट्यूब चॅनल एक अतिशय महत्त्वपूर्ण योगदान आपल्या श्रीमंतीमध्ये, आपल्या समृद्धीमध्ये देणार आहे. त्यासाठी म्हणून आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, चांगलं प्रेम द्या आणि इतर जणांना आपल्या या चॅनलची लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच अर्थसाक्षरतेच्या भागातील एक विषय जो की अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि जो आपल्याला नक्कीच एका श्रीमंतीच्या दिशेने घेऊन जाणार आहे, तो विषय म्हणजे बचत. मित्रांनो, आपल्याला